सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
सांगली जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. मुचंडी गटात नाद घुमणार, कमळ फुलणार. भाजपाचे फिक्स उमेदवार ॲडव्होकेट एम के पुजारी यांची जोरदार चर्चा. सांगली जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मुचंडी गटात राजकीय वातावरण तापू लागले असून भारतीय जनता पार्टीकडून फिक्स उमेदवार म्हणून ॲडव्होकेट एम के पुजारी यांचे नाव अधिकृतपणे चर्चेत आहे. नाद घुमणार, कमळ फुलणार या घोषवाक्यासह त्यांच्या उमेदवारीमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला आहे. वळसंग गावचे सुपुत्र असलेले ॲडव्होकेट पुजारी हे माजी पंचायत समिती सदस्य म्हणून कार्यरत राहिले असून विकासाभिमुख आणि लोकाभिमुख कार्यशैलीमुळे त्यांनी जनतेचा विश्वास संपादन केला आहे. ऑन फील्ड व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले पुजारी हे कागदावर नव्हे तर थेट जमिनीवर काम करणारे नेतृत्व मानले जाते. त्यामुळेच ग्रामीण भागातील शेतकरी, कामगार, युवक आणि महिला मतदारांमध्ये त्यांच्या नावाबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. अनुभवातून घडलेले नेतृत्व. माजी पंचायत समिती सदस्य म्हणून काम करताना ॲडव्होकेट पुजारी यांनी अनेक मूलभूत प्रश्न मार्गी लावले. प्रशासनाशी समन्वय ठेवत निधी आणणे, कामांची प्रत्यक्ष पाहणी करणे आणि लोकांच्या तक्रारींवर तात्काळ उपाययोजना करणे ही त्यांची ओळख राहिली आहे. शब्दाला जाणणारे, गोरगरिबांची कामे करणारे आणि योग्य तो सल्ला देऊन समाधान देणारे नेते अशी त्यांची प्रतिमा ग्रामस्थांमध्ये निर्माण झाली आहे. मुचंडी गटातील सर्वांगीण विकासासाठी ॲडव्होकेट पुजारी यांनी खालील मुद्द्यांना प्राधान्य देण्याचे स्पष्ट केले आहे. डांबरी व सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचे मजबूत जाळे, लहान पूल व मोऱ्यांचे बांधकाम, अंतर्गत गाव रस्त्यांचे मजबूतीकरण, गटार व सांडपाणी व्यवस्थेचे शाश्वत नियोजन. गाव ते बाजार, शेत ते शिवार आणि वस्ती ते वस्ती अखंड रस्ते जाळे उभारणे हेच आमचे ध्येय आहे, असे मत त्यांनी समर्थकांशी संवाद साधताना व्यक्त केले. या विकास कामांमुळे शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीस सोय, विद्यार्थ्यांना सुरक्षित प्रवास आणि सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होतील, असा विश्वास त्यांनी दिला. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ॲडव्होकेट पुजारी यांच्या नावामुळे नवचैतन्य निर्माण झाले असून बूथनिहाय नियोजन, संपर्क दौरे आणि संघटनात्मक बैठकांचा धडाका सुरू झाला आहे. दुसरीकडे विरोधी पक्षांमध्येही हालचाली वाढल्याचे चित्र असून मुचंडी गटात यावेळी काट्याची लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्याचे लक्ष मुचंडी गटाकडे. विकासाचा स्पष्ट अजेंडा, प्रशासकीय अनुभव, जमिनीवर काम करणारी कार्यपद्धती आणि सामान्य माणसाशी थेट संवाद साधणारे नेतृत्व या सर्व बाबींच्या जोरावर ॲडव्होकेट श्री एम के पुजारी यांची उमेदवारी सांगली जिल्हा परिषद निवडणुकीत निर्णायक ठरणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आगामी काळात प्रचाराची दिशा, जनतेचा कौल आणि राजकीय समीकरणे यावर निकाल अवलंबून असला तरी सध्या मुचंडी गटात एकच चर्चा ऐकू येत आहे: शक्ती जनतेची, ताकद विकासाची, नाद घुमणार, कमळ फुलणार.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.